नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा दुपारून इतकं भारी ऊन पडलं होतं, असं वाटलं होतं आता काय पाऊस येत नाही, म्हणून मग बागेत जायचा विचार केला होता. दुपारून जायचंच होतं बागेत, तरी पण आता जाणारच आहे. एवढा काही पाऊस वगैरे नाही झाला, थोडा झाला, पण मग बोललं आहेच पावसावर पाऊस झाला म्हणजे तो लगेच ओलं होणारच आहे. मस्त चाळबीळ आज उघडी करून दिली. ते बघा आपले एवढे अजून कांदे बाकी राहिले, ते नुसते सांगायपुरते बाकी राहिले, कारण की त्याला आता काय भाव नाही राहिला, त्यामुळे आता पार दिवाळीला आली आणि कधी भाव वाढणार आहे कांद्याचा काय बोलूच नाही शकत त्या विषयावरती. तर हे बघा गाईला आणि गोऱ्याला मस्त बाहेर बांधलं, सकाळीच बांधलं होतं, आता त्यांची चारा पाण्याची वेळ झाली त्याच्यामुळं उठून उभे राहिले. या मुंग्या इतक्या झाल्या ना, लाल मुंग्या, वरती जर बघत असलं ना खाली पायांना खूप चावतं. तर आम्ही निघणारच आता थोड्या वेळाने बागेमध्ये, आता तीन एक वाजत आले. तर आज ऊन जायला पाहिजे बागेमधलं पूर्ण काँग्रेसच काम. काल आठ साऱ्या होऊन गेले बागेच्या पूर्ण साऱ्या, आपल्या चौदा गल्ले जे आहेत ते बाकी, तर बाकी आता तेवढे राहिले. तर चला आम्ही निघालो. हे बघा आपण दसरथ घास जो आहे तो आपल्या याच्यामध्ये लावला होता ज्यावेळेस शेळ्या होत्या त्यावेळेस, तर त्याचं बियाणं जे आहे ते खतामध्ये आणि इकडं खत आपण बागेत टाकलं होतं, तर त्याचं बियाणं बागेत उतरले. तर पाऊस झाले त्याच्यामुळं एकदम मुळा सगळं उपटून येते, नाहीतर कापलं तर ते परत फुटत होतं. आता सगळंच उपटून येते, कासल्या बिसल्या सगळंच व्यवस्थित उपटलं जाते. बळ भरपूर लावावं लागतंय त्याला उपटायला, पण मग ओलं असल्यामुळं मुळी ते थोडं पटकन सोडित आहे. झालं आता इकडचे एवढंच गल्ले राहिले आमच्या, चार गल्ले राहिले, बाकी सगळे गल्ले काढून झाले. तर वातावरण बघा असं झालंय, उघडलंय आता थोडंफार. तर हे बघा निघालो आता घरी, आवरलंय आमचं काम. दोन दिवसात काँग्रेस काढून कंप्लीट झाले, बाकी आता फक्त तणनाशक मारायचं राहिले. तर दोघं सोबत असल्यावर आम्ही कामाला हैगैस नाही करते, एकदम जोरात काम होऊन जातं. तर कमेंट करणारे होते की पहिले तणनाशक काढा मग व्हिडिओ काढा, तर आम्ही व्हिडिओ आमचा नेटचा वापर आम्ही योग्य पद्धतीनं करतो.
तर मित्रांनो फायनल काम आता जवळपास झालं. तर आता जे मोठं मोठं होतं आपण ते काढून घेतलं डायरेक्ट, म्हणजे ते उपटूनच गेलं, त्याचा कायमचाच ते येऊन गेला. आणि आता त्याच्यावरती तणनाशक मारून देऊ, म्हणजे सगळं आवरून जाईल. म्हणजे त्याच्यानंतर मग बाकीचे कामं करायला आपल्याला मोकळं जाईल. आता जिथं तणनाशक मारलं त्या चार गल्ल्या, तर त्या पद्धतीने त्या आता पूर्णपणे हळूहळू हळूहळू त्या जे औषध होतं सेमिनार आम्ही सांगितलं त्या दिवशी त्याला ते आठ एक दिवस लागतं, पण ते पूर्णपणे हेच करून टाकतं. तर या बघा अशा पद्धतीने पूर्ण क्लिअर होऊन जाईल. आणि मग बाकीचं आपलं आलं एखादा दोन हात की एक कीटकनाशक थोडा उघडल्यानंतर बुरशीनाशक एक दोन हात मारून देऊ, त्याच्यानंतर क्लिअर विषय होऊन जाईल, काहीच अडचण नाही. तर ते वल्ला असल्यामुळं ते मुळापासून उपटून गेलं, काँग्रेस वगैरे सगळं काही कासल्या वगैरे जे काय होतं ते. तर आता काय अडचण नाही.